नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 20 डिसेंबर 2024, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फुलांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून शेतमालात होणारे बदल रोजच्या रोज आपल्या शेतकरी बांधवांना पाहायला मिळतील. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 8 रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते कमी जास्त होताना पाहायला मिळतात. शेवंतीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती शेवंतीची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील मोठ्या प्रमाणावरती घसरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या शेवंतीसाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 7 ते 8 रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती घसरण झालेली पाहायला मिळते. कलकत्ता झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कलकत्ता झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 12 रुपयापासून कलकत्ता झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार कलकत्ता झेंडूच्या दरामध्ये देखील आपल्याला चढ उतार पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. पासलीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या पासलीसाठी साधारणतः 5 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 2 रुपयापासून देखील आपल्याला पासलीचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला पासलीच्या दरावरती बरेच दिवसापासून पाहायला मिळतो. तर मागणी कमी झाली मुळे दर जे आहे ते बरेच दिवसापासून कमी पाहायला मिळतात. लिलीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या लिलीसाठी साधारणतः दर जे आहे ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून आपल्याला लिलीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार लिलीच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण पाहायला मिळते. गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून गुलछडीचे दर पाहायला होतात. तर क्वालिटीनुसार गुलछडीच्या दरामध्ये देखील आपल्याला चढ उतार पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आस्टरची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आस्टरसाठी 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 45 ते 50 रुपयापासून आस्टरचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तुकडा गुलाबची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या तुकडा गुलाबसाठी 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापासून तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते. पिंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंडी साडेसहाचा दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून आपल्याला ब्ल्यू दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. ब्ल्यू डीजीची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ब्ल्यू डीजीसाठी साधारणतः 20 रुपये, 20 ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला ब्ल्यू डीजीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. क्वालिटीनुसार ब्ल्यू डीजी, पिंक डीजीच्या दरामध्ये थोडीशी सुधारणा पाहायला मिळते. जिप्सोफिलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात आवक पाहायला मिळते. तर त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 200 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 100 रुपयापासून जिप्सोफिलाचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. कलर डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 200 ते 220 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 100 रुपयापासून कलर गुलाबसाठी दर पाहायला मिळते. त्याचबरोबर लाल कलर गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 80 ते 120 रुपयाच्या दरम्यान या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आवक देखील पाहायला मिळते. डबल स्टिक गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डबल स्टिक गुलछडीसाठी साधारणतः दर जे ते 80 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून देखील आपल्याला डबल स्टिक गुलछडीचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर डबल स्टिक गुलछडीच्या दरामध्ये देखील आपल्याला चढ उतार पाहायला मिळते.
आमचे पण व्हिडिओ.
जरबेराची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून जरबेराचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीच्या दरामध्ये देखील आपल्याला चढ उतार जरबेरासाठी देखील पाहायला मिळते. पेठेची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पेठेसाठी साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला पेठेचे दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी साधारणतः दर जे ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापासून सनफ्लावरचे दर पाहायला मिळतात.